नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर चला आता सड्यावर चाललंय, सड्यावर आउट लावतात. पुष्पा पण वाट बघतात. हा बघा, पुष्पाने मी जोगलवाडीतल्या सड्यावर जातो कोंडोम्यात. गौरवची मम्मी आणि आउट लावतात तिकडे, आणि पुणग्या पण आज आउटच लावू गेला. तर चला. ए गौरे, अरे सड्यावर गेलं ना मग?
चावी आणजा मग गौरव.
नंदनाथ घराडे दांडी मारलाय ना. कशा म्हणजे आज तू ते का सांग, उद्या मी राहणार आहे, तू आज रवानगी या. तुम्ही बोलना काल झालेला तुमचा.
नाही.
चला आवड लावू सड्यावर, चल. अरे चल इथे सो शाळेसून.
शोधीत बसते.
अरे नाही, माझं नाव सांग.
आम्ही दोघंच जातो.
खंय जातास? सड्यार येतात. चला सड्यार.
चावी आणतो सर.
चावी आणून जातास पकडला सड्यार.
चावी आणू. चावी आणू.
बुळबुळ्यात ना हळू चला.
धावतो आणि का?
अले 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 अले, तुम्ही खंय चालला सड्या? ही बा आउट. पुणी पुष्पा किती माणसं आणलाय ती बघ. आउट लावू, चला आउट लावू सड्या. दप्तरा घेऊन डबे आणलास ना? ये तू येतं, तू येतं का नाही? मग राहून देत. <laughs> एका दप्तर पण जपत नाही, एवढी पुस्तकं दिली नाहीत गुरुजींनी. होय गो, दप्तर पण त्याका जपत नाही. ह्याचं नाव काय? आरोही. आरोही जाऊन देत त्यांका,
चावी आणण्यासाठी एवढी माणसं. हे बुळबुळता ग.
ऐकणारच नाही. हम्म काय रे, लव सकाळ आता झाली हा. पुष्पाची धेण काढत आता बघा. नंदन का दिवाय जरा पिचवू कोय, आधी शाळेत नाही गेलो तर गोंत्यात भरून घेऊन कोय. मी आज गुरुजींका फोन लावणार. गुरुजी ह्या घेऊन जाऊ, गोंतो घेऊन जाऊ आमच्या घराकडे. आधी एक मग
गुरुजी नाही.
पोटात दुखता, सर्दी झाली आणि पोटात दुखता. हा गुरुजींका बरोबर सांगताय तुझा, गुरुजींका सांगताय बरोबर. गौरव गेलो शाळेत, तो बघ गौरव शाळेत गेलो. हा शाळेत जा, बघ जा. अरे तुझी वाट बघतो, लॉक खोलूचा, शाळेत जा पहिलो आधी. हा तू जर शाळेत आज नाही गेलस तर गुरुजींका गोंतो घेऊन घराकडे पाठवते की नाही तो बघ. हा पाठवू, थांब बघ. हा पोपट रवा देत बघित राव, तुझा करतोय बरोबर. वा शाळेत गेलो ना या, ह्याचा धिंड काढतोय बरोबर.
तर चला मंडळी सड्यावर जाऊया, आऊट लावू. मी कमीच लावतलंय पण आपली तुमका दाखवू. व्हाळाक बघा, पाणी बघा किती आता भरपूर. पाऊस सड्यावर लागल्यावर पाणी खाली भरपूर इलेला. ह्या बघा पाण्याचा आवाज बघा, एकदम स्विमिंग पूल हा, स्विमिंग पूल. हो पाणी घेऊ. <laughs> अगो शाळेत नाही कपड्यात दूध रावलं. हा शाळेत नाही काय बघलं, इथेच शाळेत रावलंच की हे! <laughs> ही घाटी चढायची तर दोन भाकरे खाऊन यायचा पहिली गोष्ट म्हणजे. <laughs> घाटी चढानच हैराण होत होता. चल फटाफट चल. घाटी बघा एकदम, एकदाच पाय घसरलो तर डायरेक्ट खाली. <coughs> लिप बसू गोवी ना. <laughs>
अरे होई. राज्यात नक्कीच
ह्या घाटी एक तर नक्की लिपच बसूची लागणार. नंदन सांगता माझ्या पोटात दुखता. आजी त्याका पिरपिरता, शाळेत एका कोंबड्यात ठेवल्यानी. फटाफट फटाफट पाय उचलायचो बुडबुडीत.
हो बळबळीता आणि पटापट त्याच्यात काय पाय उचलणार मग वर पाठवतो की.
काय रे नेरी घेऊन चाललं की खत घेऊन चाललं? यो रे मोप चारलास, दमले ती चारान. तो पाठी कशा आहे मारकुटो खंयचो काय ब तो रवलो हा? काय ब बाबा <laughs> समज की. <laughs> जा चल हे पाटी रव आधीच. हे चल जातच की नाही.
कोण म्हणा पुष्पा नेहरी घेऊन चालला डब्यात ना, पिशी लईच मोठी घेतल्या ना.
पिशीच नाही ते घेणार.
काय
पिशीच नाही छोटी छोटी पिशी गावली नाही बाबा, मोठी गावली ती घेऊन येते.
पाणी भरपूरच आहे. पुष्पा काय राहुला, चल जरा आप्यासारख्या काय चलतं बुळबुळीत का उडी मार. ती बघ तकडना वाट होती ती काही ना येत असता बघ. जाणार तू गावात खाली. या मोठा पाणी येला तर भरपूरच येत असत ना. <coughs> धमक झाला किती या लांब चालाचा. तुम्ही दोन नाही चार भाकरे खाऊन यायचे, आमका दोन तर ठीक होते. तुम्ही चार खाऊन यायचे येतानाच इलाज तर रकडे. तुमका कोंडोम्या दाखवतो किती. आता आम्ही चलत इलाव 2.5 किलोमीटर चलत इलाव, 2-2.5 होय एवढा चलत इलाचा. मागच्या वेळी बघितलं अशा भुईमुग काढू किल्ला, भुईमुग विनू होतो वाटता.
येतच नाही दोन.
कोय हे बघ मो मो वर कपाळाच्या वर, हे बघ हे बघ हे बघ, अरे वर बघ वरती ताबग गेला.
भया महा दिसत नाही दिसत. अरे हा हा ताव ताव समजला
सांगतय तरी मोह म्हणतो, आवाज बघ काय येता कों कों कों.
तुम्हाला त्यांका वाटत चालवा पण गप गेला वाटण मोकळा
चावली बिवली आहे ते गावलंच जर
गुताड्यात
तर खरा नाही तुझ्या. टाक्या टाक्या खड्डो नाही टाक्या. त्या पुणग्या फोनच उचलीत नाही. धिंड एवढी काढी तिलाही खरी. धिंड काढी काय भाकरी खाऊन झालीशी वाटता.
हा तुमच्या वाटेची आम्ही आताच तकडची नावान बिवान घेऊन येला.
कवगे सांगता कोण नाही येत खंय हरवली
हरवलेल्यांका शोधूक गेला, ह्या एकटाच गेला तकडे.
को. <laughs>
ही ना पाठवल्या आणि आम्ही बोंबाट आम्ही वरतून मधना इला आणि ह्या पुऱ्या रस्त्यान गेला.
मग
परत एका शोधूक पाठी गेला, अर्ध्या टाकला.
अरे बाकीची मंडळी खंय?
कोण नाही एवढी.
ह्या बघा कोंडोम्या. कवग्या सांगता छत्री उघडून खंय ती गेली होत. <laughs> हॅलो
काय
खंय हस खंय?
सड्यार बोल.
हा नंदनचा काय करू शाळेत?
गेलो ना या
नाही
तू गेला साड्या
बरामध्ये का तसोच.
तसंच राहा ते.
हा.
नाही तर गुरुजींका गोंतो घेऊन पाठवणार होतो शाळेत ना.
मी सांगतले सरांका फोन करून.
माका जाण्यान सरांका सांगलंय फोन करून की माका
नाही नाही, माझं नाव उद्या सांगात तर मी बघतोय त्याका.
पोटात दुखत होता माझ्या, अगाक होता आणि पोटात दुखता. आजी एक सांगा बाबा पोटात कळ मारून दुखता माझ्या.
दुकान मी बघतोय कळ कशी मारता ते.
दिशा खयची आहे तुझी? खयच्या दिशेक गेलं?
दिशाकडे सड्यार कोयत्या थोरल्या गाडक्या
तकडे या.
तू खय?
मी अकडे कोंडोम्यात इलय.
कोंडोम्यात कय थंय काय करतो?
हा
आणि त्याचा
होय होय अळंबी अळंबी काढता.
अळंबी काढतो.
ह्याच्या.
हॅलो केवले
एक का नाही पुरत.
चे अवना यंदा नाही पुरत होत कोणा. अवना भंगली. सर्दी कोणाक होईत नाही त्यांनी हायता खत घालायचा. आव्हान लावू घेऊक सांगले का?
आउट लावू घेतो आउट. होय होय. हम्म. हा.
बाबल्याक ठेवलंय.
आणखी पाबलो पुणग्या पुणग्या नाही करा पुष्पाईला. होय तर.
होय तर आगच करतो.
<laughs>
ते पावसान आग केला नाही, हे नेऊ केला नाही.